काय करायचं?
ट्रायपोड तयार करणार आहे आम्ही. काट्या बांबुळ्या काट्या बांबू काय म्हण- आता तुम्हाला तुटून लय मोठी चूक केली आहे, त्यामुळे घरच्यासनी फोन करून सांग चार काट्या बांधायला. आणि तुला काय तुझ्या पायाने चालायला येणार नाही, त्यामुळं चार चौघ गोळा कर.
अच्छा, हमको सिखा रिया।
तर मित्रांनो, स्वागत आहे बघा तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आता तो विश्व आलता माझ्याकडे, म्हणला आज आपल्याला एक कॉमेडी व्हिडिओ बनवायला लागतो भावांनो. तर चला बघा तो कसला व्हिडिओ म्हणतोय, तो व्हिडिओ तर बनवून टाकूयाच आपण. आपण एक काढणार होतो दुसरं चॅनल म्हणून, त्यासाठी बनवायचं होतं आपल्याला व्हिडिओ. आमचा कार्यकर्ते आला बघा तिकडं, आम्हाला म्हणला आता इकडं व्हिडिओ बनवायचा आहे आणि ह्यो आलाय आत्ता खात खात. मला म्हणलं आता आपल्याला शूटिंग करायला लागणार आहे एखादा चष्मा. म्हणलं आता मग तो म्हणला माझ्याकडे आहे चौकोन चष्मा. मग म्हणलं आज आहे लवकर. आता आलं बघा पोर आपले चष्मा घालून.
गजब बेइज्जती है।
आता आम्ही तिकडं चाललोय बघा चांगले लोकेशन हुडकायला. आता आम- आम्हाला पाहिजे होता एखादा रस्ता, असं स्ट्रेट रस्ता पाहिजे होता, म्हणून इथं आलोय बघा एका चांगलं लोकेशन गावले आपल्याला शूटिंगला. हे बघा ह्यो रस्ता गावलेला बघा आम्हाला विहिरी पसले जाण्याचा. इथंच आपण घेणार होतो हे शूट.
तुटून लय मोठी चूक केली आहे. घरातल्याशी फोन करून सांग आणि चार काट्या बांधायला लाव. आणि आता तुला काय म, पायाने चालायला येणार नाही, तुला न्यायला एक चार जण माणसं तर बोललो. हा.
स्टार्ट. बस भावांनो, व्हिडिओ करायला तो बघा आणि कसला मस्त व्ह्यू आहे बघा. आमचा कार्यकर्ता म्हणला जरा मम्मी ती बोलवा लागली ती म्हणून गेला आणि आला बघा लगेच पळत, कारण व्हिडिओ करायला आवड हो.
यही नहीं, अभी और सुनिए।
तर मित्रांनो बघा आमचं कसं व्हिडिओ शूट होत होतं.
आणि असं केलं, एक दोन तीन केलं ना, मग काढून खाली
आता तुम्हाला तुटून लय मोठी चूक केली आहे, त्यामुळे घरच्यासनी फोन करून सांग चार काट्या बांधायला. आणि तुला काय तुझ्या पायाने चालायला येणार नाही, त्यामुळं चार चौघ गोळा कर.
अच्छा, हमको सिखा रिया।
तो वर गेला बघा लांब लचक चालत. बस आता म्हणलं ही दोन गडी गावली ती, म्हणलं एक दोन तीन रील अजून करूनच घेऊ. म्हटलं आता इकडली लोकेशन तर झाले व्हिडिओ तिथला, आता जायला लागते दुसऱ्या लोकेशनला. चला मित्रांनो, ही लोकेशन आम्ही चूज केली ती बघा. आता करायचं होता इथंच एक शॉर्ट क्लिक. कसं आकाश?
हा कसं फेकते मोबाईलवर. हा बसले बघा इथेच. व्हिडिओ कर म्हणताना म्हणला आता मग ते मला तासाला जायचं आणि इकडे जायचं आणि तिकडे जायचं आहे.
मध्ये बांधायचं, मोबाईल त्याला हे करायचं.
काय करायचं आहे? काय करायचं?
ट्रायपोड तयार करणार आहे आम्ही. काट्या बांबुळ्या काट्या बांधू काय
कभी कभी लगता है कि अपन हिच भगवान है।
होय काय? कशासाठी?
व्हिडिओ बनवायसाठी. थांब जरा तू.
होती बघा आमची दुसऱ्या व्हिडिओची शूटिंग. हे चालू
इकडे साईडला
ते चालतंय ना?
काय म्हणणार?
तुम्ही यायचा इकडं मारते का पण संघ.
अरे आपण संग जायचं तिकडे.
बरं चला चला
तो म्हणणार नाही पुढे जाऊन.
सोन्या तिथनं गेलो शॉट.
आज जा.
गोगलवायला चालतोय ना अजित, मागे आपण आपण मागे या, या मागे. हा
येतोय का तिघ पण? आडवा नाही उभा धरायचा आहे.
पुढे अजून पुढं
शॉर्ट्स करायचं ते.
जवळ ये.
पुढे ये की तू हलाय नको म्हणते ते.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
तिथं गेल्यावर थांबायचं. हा आजा, हे आपण प्लॉट घेतलाय मक्क काढायचा.
बर
हे सगळं काढायचं आहे.
बर.
चला.
पहिली तर क्लिप झाली बघा. व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला लागणार होतं बघा दोन क्रेट आणि त्याच्यावर जरा मक्याची कणस, कारण Reels तशी बनवायची होती त्यामुळे लागणारच होतो. बघा इथलं पळत जायचं तर आमचा एक शूट झाला, म्हणून चाललो बघा आता खालच्या शूट घ्यायला. खालची लोकेशन असते आपली इगळीच. चला याला म्हटलं आता क्रेट घेऊन तुला पळायला लागणार आहे, त्यामुळे जोरात पळ.
कधीच घेणार आणि मी पण इकडे पळणार. हे बघा, हे बघा, काढ.
तर आम्हाला काय क्लिप जमलीच नाही बघा, म्हणून घेतला अनेकदा.
आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं।
असं केलं बघा आम्ही तिघांनी इथलं व्हिडिओ सगळं शूट. म्हटलं आता व्हिडिओ तर करून झाले, म्हटलं आपण त्या इथलाच एखादा ऊस घेऊन येऊया. ऊस न्यायला आलो तर बघतोय तर काय हो, वाऱ्यानं सगळं ऊस इथं पडल्याला दिसायला लागलाय मला. म्हणून म्हटलं आता ऊस एखादा बारका घेऊन निघूया. चार पाच लिटर निघणारा रस असलं ऊस घेऊन आलो दचक्या बाजू दोन. म्हटलं आता आकाशच्या इथं बसून खाव्या देऊया दचका ऊसाला. मित्रांनो स्वागत आहे बघा तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन vlog व्हिडिओ. कारण आज होतं आपले देव उठवायचं असते, देव उठवायचं असते, बसवलेले देव उठवायचं असते, ते उपटून टाकायचं असते. तर झालं करूया चालू. बघा अशा प्रकारे असते बघा देव इथं बसवलेलं आमच्या घरात. आता हीच आपण आता उठवायचं आहे, चौघं पाच जण पोरं घेऊन देव उठवून टाकायचं. देव उठवण्यासाठी लागतात बघा आपल्याला दोन टोप्या, म्हणजे म्हणजे तिकडे भावाला एक टोपी आणि मला एक. त्या टोप्या घेऊन जायचं देव उठवायला. आता मित्रांनो आज होता बघा दुसरा दिवस. आपण कालचं काय सगळं शूटिंग बिटिंग केलतच. मम्मी म्हणली आता डायरेक्ट जायचं आहे आपल्याला गावात. गावातल्या इथं मग हुलग्याचं येईल ती आहे ती जरा ती नेऊन टाकायचं तर घराकडं आणि म्हणून मी आणि मम्मी आलतो बघा दोघच.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
हुलग्याच डाळ होतं बघा सगळं असलं. या साईडला जरा हिरवं होतं आणि इकडं असं होतं बघा सगळं तणानं भरलेलंच. आणि ह्यातलं आता काढायचं होतं डाळ डाळ इचून बघा. शेंगा तर मस्तपैकी सगळ्या वाळलेल्या, शेंगा तर काय वाळलेल्याच हो, त्यात काय विषय नव्हताच. आता काय करायचं काय कळना, सगळं न्यायलाच पाहिजे होतं. हे बघा सगळ्या शेंगा अशा वाळलेल्या, कुठं तरच एखादी हिरवी शेंगा होत होती बघा एका येलात. मग म्हणलं आता तो पडायला लागते तीच येईल. रानात आली म्हणल्यावर मम्मी काय एक बघते उई, सगळं पाक तपासून बघायला लागले बघा आपलं. कणसं काय अजून निबार जायती बघा, निबार म्हणजे कवळे आहे ती, कवळीच आहे ती बघा. कणसं अजून कवळे आहेत म्हणलं कणसं काय न्यायला नको. हुलग्याचं यायला म्हणलं आता उद्या उपस्या, कारण पावसाचं वातावरण झालंय त्यामुळे हुलगं काय आपण नेऊ शकत नाही. म्हणलं आता कणसं माक माकड लागली दणका द्यायला कणसांना. म्हटलं आपल्या लिंबू झाडाकडे लय दिवस झालं झालं आलो नव्हतो आपण, म्हणून लिंबू झाडाकडे आलतो बघा. खरं इकडे पण सगळं गावातून भरलेलंच आणि इथंच होतं नारळ झाड आपलं. म्हणलं लिंबू आहेत का बघूया जरा. बघा इथे एक लिंबू तर होता. ए बघा असा लिंबू असतोय कसा इकडचा आमच्या इथलं लिंबू. बघा दुसरा लाख पण लागाय चालू झालं बघा. आता एवढं एवढं लिंबू होतं मस्तपैकी सगळीकडे लागाय चालू झालं बघा. इथे काय लिंबू बघा इथं आहे का, असं सगळं झाड भरून लिंबू लागाय चालू झालं. आत्ताच नवीन लाग लागाय लागलेला यो. तरी बघा आपल्या या झाडांचं गावल्याला बरोबर आपल्याला पाच लिंबू, बरोबर पाच लिंबू गावलेत म्हणल्यावर आज होतं आपल्यात बघा. आता तुम्ही म्हणणार यांनी मल्चिंग पेपरवर का मक्क लावलंय, तर मी सांगतो थांबा. ही बघा टमॅटो झाड दिसलं का, ही टमॅटोची अशी सगळी लावलेली हो. मग टमॅटोच काय आपल्याला काय त्यांचं लय उत्पन्न मिळालं नाही म्हणून आपण लावून टाकलं बाबा मक्क लावून टाकलं, टमॅटो टाकलं काढून सगळंच. वाटतच गावलं होतं बघा आम्हाला ही झाड. ही मला वाटलं कसलं फुलांचंच झाड आहे, हे कसलं झाड आहे मला नक्की काय माहित नव्हतं. तुम्हाला जर काय माहित असेल तर मला कमेंट मध्ये नक्कीच कळवा. फुलं तर ह्याची छान छान होती बघा. हे बघा असलं फुल होतं बघा ह्याचं, फक्तच फुल होतं बघा यांचं सगळ्यांचं. तर आता म्हटलं जरा इथलं जळान पण काढून घेऊया, कारण का माहित आहे का पाणी तापवायला जरा जळान लागते हो, म्हणून इथलं जळान काढायला लागलोय बघा. आणि जळान ठेवलंय बरोबर या ट्रान्सपोर्टच्या खालीच, ट्रान्सपोर्टच्या खालीच म्हणजे पेटले की म्हणजे परफेक्ट जाळवावा. गटूळ बांधून तर चालतं बघा. म्हटलं आता येल उपसा यायचा आहे आपण उद्या, म्हटलं आता जाऊया घराकडे. मग काय आज होती बघा एक तारीख, म्हणल्यावर शस्त्रपूजन होतं, म्हणल्यावर शस्त्र सगळी घेतलेली बघा पूजून. आणि मग काय हो मित्रांनो, शस्त्रपूजा असल्यामुळे तर आपली तर गाडी धुवून घेतली बघा चकचकीत. हे बघा कशी घेतल्या दोन चकचकीत. आता लावायचं याला आपल्याला गुलाल. ज्यांना याच्या ब्लॉग्स आवडते फक्त त्यांच्यासाठी हा व्हिडिओ.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.